नमस्कार. आज आपण कलाकारांबद्दल बोलणार आहोत की कलाकाराला काय पाहिजे असतं आणि कलाकारांनी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, ज्याला आपण डूज अँड डोंट्स म्हणतो ते, आणि कलाकारांचं मानसशास्त्र या विषयावर बोलणार आहोत. की कलाकार म्हणजे रंगांनी, शब्दांनी, नंतर रेषांनी जगाला एक नवीन रूप दाखवत असतो किंवा नवीन रूप तो साकारत असतो. आणि त्याच्यासाठी, या कला कलेसाठी किंवा कलाकारासाठी आपण जादूगाराची उपमा दिली तरी चालेल की तो एक जादूगार असतो, कारण त्याला इतरांना जे दिसत नाही ते कलाकाराला दिसत दिसत असतं. त्याच्यामुळे ह्या जादूगाराला मात्र काही आधारस्तंभ लागतात. तर ते कोणते कोणते लागतात? तर पहिली गोष्ट म्हणजे त्याला शांत वेळ पाहिजे. तर वेळ जर शांत असेल तर त्या एकांतामध्ये सृजनाचे इंधन असतं असं म्हटलं जातं. म्हणजे सृजन म्हणजे क्रिएटिव्हिटी. तर मन स्वतःचे आपले दारं उघडत असतं आणि त्याच्यासाठी एकांत हवा असतो, आणि म्हणून कलाकाराला शांतता देणं महत्वाचं आहे. नंतर मिळणं पण महत्वाचं आहे शांतता. आणि दुसरी गोष्ट आहे की निरीक्षणाची नजर त्याची कायमस्वरूपी तशी पाहिजे. सारखं जगाचं, आजूबाजूच्या लोकांचं त्याने निरीक्षण केलं पाहिजे. त्याची जी प्रत्येक साध्या साध्या गोष्टींमधले सौंदर्य पाहण्याची वृत्ती असते त्यांची, म्हणजे त्यांना पावसाच्या पाण्याचा सुद्धा सुवास येतो असं म्हणतात. तर अशी ती कलाकार माणसं असतात. मातीच्या रेषा त्यांना दिसत असतात, लोकांचे चेहरे त्यांना दिसत असतात, रेषा दिसतात, बिंदू दिसतात, सगळ्या ज्या गोष्टी आपल्याला फारशा समजतही नाही किंवा त्या आपण गृहीत धरतो त्यात त्यांना सौंदर्य दिसत असतं. त्याच्यामुळे निरीक्षण ची नजर जी आहे ती त्यांच्याकडे असायला हवी. नंतर सातत्य असायला पाहिजे की दररोज थोडं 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 कलेवर त्यांनी त्यांची जी काय कला आहे त्याच्यावर त्यांनी काम केलं पाहिजे. नंतर त्यांना समर्थन करणारे लोक लागत असतात आजूबाजूला. म्हणजे ते लोक कलाकार आहेत ना, तर ते त्यांचं भावनिक रोलर कोस्टर सारखं असतं. म्हणजे वर जातात कधी खाली, अशी भावनेने ते खूप भावनाशील असतात. म्हणजे तर त्या भावनाशील लोकांना सुद्धा आधार देणारे काही मित्रमंडळी लागतात, कुटुंब लागतं त्यांना, किंवा सहकलाकार लागतात, किंवा त्यांच्या कलेची दाद देणारे दर्दी आपण म्हणू शकतो. तर ते त्यांना आजूबाजूला समर्थन करणारे लोक पाहिजे असतात. तर कलाकाराचं हे मानसशास्त्र जे आहे त्याच्यामध्ये काय आहे की कलाकार हा खूप सेन्सिटिव्ह आहे, भावनाशील आहे, भावनांचा खोल सागर आहे आणि त्याच्यामुळे भावना खोलवर त्याला अनुभवता येतात आणि म्हणून तो साकारू शकतो. पेपरवर म्हणा किंवा त्याचं जे काय मीडियम असेल, जे काय माध्यम असेल, त्या माध्यमातून तो त्याची कला साकारत राहतो. त्याच्यामुळे तो अतिसंवेदनशील असतो. हा काही विकनेस नाहीये किंवा कमजोरी नाहीये ही, हे हे स्ट्रेंथ आहे कलाकाराची की ते अतिसंवेदनशील असतात. म्हणजे त्यांना जगाकडे वेगळ्या दृष्टीने बघण्याची नजर असते. त्यांच्यामध्ये खूप कनवाळूपणा असतो, खूप दयाळूपणा असतो आणि त्यांना खूप छोट्या छोट्या गोष्टींमधलं म्हणून सौंदर्य दिसत असतं, दुःख दिसत असतात, आनंद दिसत असतो, सगळ्या गोष्टी त्यांना, निसर्ग दिसत असतो त्यांना. तर अशा सगळ्या गोष्टी कलाकारांना दिसत असतात आणि म्हणून कलाकारांना आपण समजून घेणं गरजेचं आहे. नंतर कल्पनाशक्ती कलाकारांची जी आहे ती अगदी धबधब्यासारखी प्रवाही असते. खूप कल्पनाशक्ती त्यांच्यामध्ये असते आणि मेंदूमध्ये त्या कल्पना, इतक्या कल्पना येत राहतात, म्हणजे एकावर एक विचार त्यांचे धडकत असतात असं म्हटलं तरी चालेल. तर इतके सारे विचार त्यांना येत असतात आणि म्हणूनच अशा कलाकारांना जे ज्यांची क्रिएटिव्हिटी आहे, ज्यांच्याकडे कल्पनाशक्ती आहे, त्यांना एकांत का हवा असतो? कारण त्यांच्या मेंदूतच इतके जास्त विचार वेगवेगळ्या असतात, कल्पना येत असतात वेगवेगळ्या, तर त्या कल्पनांना त्यांना साकार कसं करायचं त्याची सगळी जुगलबंदी चालू असते मेंदूमध्ये आणि त्याच्यामुळे त्यांना बाहेरचा गोंगाट नको वाटतो आणि म्हणून त्यांना एकांत छान वाटत असतो आणि त्याच्यातच त्यांना सुचतं. नंतर स्वतःवर त्यांना सारखी शंका येत राहते, म्हणजे हे नक्की माझं चांगलं झालं आहे का? ही चांगली गोष्ट आहे की स्वतःचं बेस्ट व्हर्जन देण्याचा प्रयत्न करत असतात, म्हणजे बेस्ट आपलं किती आपण देऊ शकतो, नक्की माझ्याकडून ही कलाकृती झाली आहे ती लोकांना आवडेल का, चांगली झाली आहे की नाही, असे साशंक असतात. त्याच्यामुळे त्यांना आजूबाजूला सारखे ते असं चाचपत असतात की माझी कलाकृती दाखवल्यानंतर ते आपले एक्सप्रेशन सुद्धा चेक करत असतात की यांना कसं वाटलंय, नेमकं काय वाटलं आहे, याचा जाणून घेण्याचा प्रयत्न ते करत असतात. नंतर त्यांना अर्थ शोधण्याची एक ओढ असते की कशातही त्यांना अर्थ शोधायचा असतो. अगदी छोटासा बिंदू दिसला तरी अर्थ दिस दिसत असतो त्यांना, त्याच्यापासून ते काहीतरी विश्वाचा विचार करू शकतात. काही लाईन्स दिसल्या तर त्याच्यावरून सुद्धा ते वेगवेगळ्या लाईनचे फॉर्म तयार करतात, त्याच्यामधून काही साकार करतात. नंतर त्यांना ब्रशचे स्ट्रोक असतात तर त्याच्यातून सुद्धा वेगवेगळ्या कलाकृती साकार करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते. त्याच्यामुळे त्यांना अगदी अर्थ छोट्या छोट्या गोष्टींमध्ये, निसर्गामध्ये आहे अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अर्थ शोधण्याची सवय असते आणि ती खूप चांगली असते. त्याच्यामुळे त्यांना कलेला जिवंत ठेवता येतं. नंतर काही डूज अँड डोंट्स आपण पाहूया की काय केलं पाहिजे की रोज कलाकारांनी थोडी तरी त्याची कला जी आहे ती साकारली पाहिजे, त्या कलेवर काम केलं पाहिजे त्याने. नंतर काम ते सोशल मीडियावर पण दाखवलं पाहिजे, कारण बऱ्याच कलाकारांना वाटतं की आपल्या कामाचं डुप्लिकेशन होईल. नाही, असं खूप आता ओपन सोर्स झालेलं आहे, त्याच्यामुळे तुमची कला तुम्हाला खूप लोकांपर्यंत जर पोहोचवायची असेल तर तुम्हाला ती सोशल मीडियावर आणावी लागेल. नंतर ग्राहकांशी तुम्हाला सौम्यपणे वागलं पाहिजे, बोललं पाहिजे किंवा व्यावसायिकरित्या जर तुम्हाला काही करायचं असेल तर तशा पद्धतीने बोललं पाहिजे. नंतर योग्य किंमत आपल्या आर्टची लावली पाहिजे, आर्टचे जे आर्टिकल्स आहेत त्याची लावली पाहिजे. म्हणजे खूप पण कमी नको लावायला, कारण कसं आहे की जर तुम्ही एखादी हाताने पेंटिंग काढलेली आहे आणि एखादी प्रिंटरवर प्रिंट काढलेली आहे, या दोघांमध्ये जर कंपॅरिझन करणारा ग्राहक जर असेल तर तुम्ही त्याच्या पुढे काहीच करू शकत नाही. म्हणजे त्याला ती ती नॉलेजच नाहीये, ती क्षमता नाहीये त्याच्यामध्ये की ह्या गोष्टी समजून घेण्याची, असं आपल्याला म्हटलं तरी चालेल. तर अशा ठिकाणावरून लांब राहून ज्या ठिकाणी दर्दी आहे, गर्दीपेक्षा दर्दी बरे आपण म्हणतो ना, त्या कलेची जाण आहे, किंवा मग आपल्याला लिटरसी करावं लागेल, म्हणजे त्यांना आपल्याला साक्षर करावं लागेल, ज्याला कला साक्षरता म्हणतो आपण, किंवा हस्तकलेच्या बाबतीत साक्षर करावं लागेल की हे काय आहे, याला कसं समजून घेतलं पाहिजे, ह्याचं कॉस्टिंग कसं केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्याला आपल्याला सांगाव्या लागतील. नंतर नवीन रोज एक कौशल्य त्याने शिकलं पाहिजे, आपल्या कलेतलंच का असेना किंवा वेगवेगळ्या माध्यमातलं पण कौशल्य आता नवीन नवीन आलेले आहेत, ज्याच्याने प्रोडक्टिव्हिटी तुमची वाढू शकेल आणि कमी वेळामध्ये तुम्ही जास्त काम करू शकाल, अशा प्रकारचे टेक्निक्स तुम्ही आत्मसात केले पाहिजे. नंतर कलाकारांना प्रेरणा काय असते तर त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्या कलेवर लिहिणारे लोक पाहिजे असतात, त्यांच्या कलेबद्दल बोलणारे लोक पाहिजे असतात. तर ह्या प्रेरणा तुम्ही गोळा करू शकतात आणि त्या प्रेरणांवर काम करून तुमची कलाकारी जी आहे, आणि तुम्हाला जर समजा ते विकायचं असेल ते एखादं आर्टिकल तर ते वेळेत पण पूर्ण केलं पाहिजे. हे झाले डूज. आता डोंट्स आहेत, काही गोष्टी आपल्याला नाही करायच्या, तर ते काय की आपल्याला कमी लेखायचं नाहीये की माझी जी कला आहे ती इतरांशी कंपॅरिझन पण नाही करायची, इतरांशी तुलनाच करायची नाही, कारण त्याची कला वेगळी, माझी कला वेगळी, त्याची दृष्टी वेगळी, आपली दृष्टी, व्हिजन ज्याला म्हणतो आपण, ते व्हिजन प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, म्हणून तर वेगवेगळ्या एवढ्या साऱ्या कला साकारल्या जातात ना, नाहीतर एकाने केलं तर तसंच सगळेजण करत राहिले असते. नंतर त्याच्यामध्ये नकार जर मिळाला तर त्याला सुद्धा आपल्याला डगमगता कामा नये की समजा एखाद्याने ती वस्तू नाही घेतली किंवा खूपच कमी किमतीला मागितली तरी सुद्धा आपण अपसेट होता कामा नये, कारण काय, निराश होता कामा नये, कारण काय की लोकांना ते त्याचं नॉलेज नाहीये, लोकांना ती लिटरसी नाहीये, त्याच्यामुळे लोक काहीही भाव म्हणू शकतात. तर आपल्याला त्यांना एकतर आपण त्यांना लिटरेट केलं पाहिजे. म्हणून मी म्हणते की सोशल मीडियाचा वापर अशा दृष्टीने केला पाहिजे, जसे आम्ही आता हे व्हिडिओ बनवतो, ही एक प्रकारची लिटरसीच आहे ना लोकांमध्ये की काय काय गोष्टी ज्या आहेत त्या आपण विचार केला पाहिजे ज्या वेळेला आपण एखाद्या कलाकृ कलाकृतीकडे बघतो आहे किंवा आपल्याला ती विकत घ्यायची आहे, तेव्हा हा विचार सुद्धा आपल्याला समृद्ध करता आला पाहिजे. नंतर कलाकाराने एका शैलीमध्ये काही काही लोक बघा आयुष्यभर एकाच शैलीत काम करत राहतात, तर त्याच्यापेक्षा थोड्याशा शैलीमध्ये सुद्धा फरक केला पाहिजे आणि आधुनिकतेकडे पण गेलं पाहिजे. म्हणजे नुसतंच आधीपासून मी हे करतोय म्हणून माझी मास्टरी झाली असं नाही. लोकांना हल्ली व्हरायटी पण आवडते, त्याच्यामुळे तुमचे तुमच्यामधलं जे आहे गोष्ट तुम्हालाही माहिती नसतं कलाकारांना की आपल्यामध्ये आत काय काय आणि आपल्या हातून काय साकारलं जाणार आहे याची फारशी कल्पना सुद्धा ज्या वेळेला ते ट्रान्समध्ये जातात, त्या त्या विचारांमध्ये जातात त्यावेळेला, आणि मग नंतर त्यांना कळतं की हे कसं घडून गेलं माहिती नाही, तशीच कलाकृती परत त्यांच्याकडून घडत नाही असं बऱ्याच वेळेला दिसतं. आणि म्हणून जर प्रोडक्शन ॲज सच तुम्हाला जर आर्टि आर्टिकल्स बनवायचे असतील तुम्हाला, तर त्यावेळेला कलाकार जे आहेत ना, थोडंसं बोल्ड स्टेटमेंट करते आम्ही की कलाकारांना व्यवसाय करणं जे आहे ना त्याच्यासाठी कोणाची तरी मदत घ्यावी लागते. त्याचं कारण असं आहे की कलाकार हा डिझायनर आहे ना, तर त्याचा रोल हा डिझायनरचा राहिला पाहिजे. त्याने एक कलाकृती केल्यानंतर त्याचे रेप्लिकेट, त्याचे जर समजा खूप सारे करायचे असतील, प्रिंट काढायचे असतील, मगवर प्रिंट करायचं आहे, टी शर्टवर प्रिंट करायचं आहे, अशासारखं जर काही करायचं असेल तर तो दुसरा व्यक्ती पाहिजे, त्याचा पार्टनर म्हणा किंवा त्याच्या जवळचा व्यक्ती म्हणा. कारण काय होतं की कलाकाराला एकच गोष्ट परत करायला आवडत नाही, त्यात पण तो नाविन्य शोधायला जातो आणि त्याच्यामध्ये मग खूप वेळ जातो. त्याचा थॉट प्रोसेसमध्ये आहे किंवा त्याच्या सगळ्या कलाकृतीमध्ये चेंजेस त्याला आणायचे असतात, वेगवेगळ्या कल्पना कल्पनाशक्ती तर इतकी जास्त असते, त्याच्यामुळे त्याच्याकडून थोडं काम होतं पण क्वालिटीचं, आणि क्वालिटीचं काम व्हायलाच पाहिजे. गुणवत्ता जी आहे, ग्राहकाने कितीही तुम्हाला सांगितलं की मला लवकर पाहिजे, दोन दिवसात पाहिजे, लोक काहीही बोलणार आहेत, कारण हा डिजिटल मीडियाचा युग आहे, त्याच्यामध्ये लोक कमी वेळामध्ये जास्त आउटपुट तुमच्याकडून मागणारच आहे. परंतु गुणवत्तेला आपण जर चिकटून राहिलो आणि आपला वेळ त्यांना का लागणार आहे हे सांगितलं तर त्या दृष्टीने आपण ग्रो होऊ शकतो आणि आपली कला आणि कलेच्या क्षेत्रामध्ये आपली चांगली वृद्धी होऊ शकते असं मला वाटतं. तर याच्यापुढे आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. याच्यापुढे आपण कलाकारांच्या आर्थिक अडचणी काय येतात आणि कलाकार काही ठिकाणी अडकतात तर ते सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही त्याच्यावर कॉमेंट करा आणि आमच्या Satkarma चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.